नमस्कार, मी Ashok Chinchole, संपादक, बोला तुम्ही ऐकतो आम्ही, Bhukamp News यूट्यूब चॅनेल. प्रेक्षको, सध्या ओरड आहे समाजामध्ये ती शेती परवडत नाही. केली शेती तर तिथं मजूर मिळत नाहीत, फवारणीचे प्रश्न असतात आणि एवढं करून देखील बाजारात शेतमाल घेऊन गेला तर त्याला बाजारभाव मिळत नाही. अक्षरशः टोमॅट्यासारखी फळं, बाकी इतर फळं आहेत, कांदे आहेत, रस्त्यावर टाकून द्यावं लागते अनेकदा, अशी स्थिती होते. त्यासोबतच सध्या हमखास पीक म्हणून ऊसाचं एक पीक घेतलं जातं आहे, पण प्रत्येक हंगामामध्ये ऊस हे कारखान्याला नेण्यासाठी अक्षरशः कारखानदाराशी गयावया करावं लागत आहे. 15-15 महिने ऊसच जात नाही, असे प्रसंग अनेकदा घडतात. अनेकदा मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली तर फसवणुकीचे किस्से घडतात. मग शेती परवडतच नाही तर परवडणारी शेती काय आहे असं अनेक जण प्रश्न उपस्थित करतात. पण आपल्या Latur जिल्ह्यामध्ये रत्नागिरी नागपूर या राष्ट्रीय महामार्गावर Latur शहराच्या पूर्व बाजूला या महामार्गापासनं अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या sarola तालुका Latur या शिवारामध्ये दिनकर किशनराव बनसोडे या एका सेवानिवृत्त कर्मचाऱ्याने अक्षरशः मोत्याची शेती हा प्रकल्प चालू केला आहे. दिनकर बनसोडे हे नॅशनल इन्शुरन्स कंपनीमध्ये शिपाई म्हणून कार्यरत होते आणि सेवानिवृत्तीनंतर त्यांनी आपल्या 2-2.5 एकराच्या जागेमध्ये साधारणतः 60 बाय 100 चौरस फूट या आकाराचा शेततळं निर्माण केलेलं आहे आणि त्यांनी या शेततळ्यामध्ये मोत्याची शेती असा एक नाविन्यपूर्ण प्रकल्प चालू केलेला आहे. त्यांना आम्ही याबाबत विचारलं असता त्यांनी यूट्यूबवरून ही माहिती घेतली आणि सांगली वगैरे भागामध्ये जाऊन आम्ही हा मोत्याच्या शेतीचा प्रयोग चालू केला असं त्यांनी माहिती सांगितलेली आहे. अर्थातच त्यांनी आपल्यासोबत विठ्ठलराव राऊत शिवाय यादवराव बनसोडे यांचंही सहकार्य घेतलेलं आहे. त्यांनी हे एक सीझन घेतलेला आहे या मोत्याच्या शेतीचा आणि आश्चर्य असं ते असं सांगतात की आम्ही 3.5 लाख रुपयाची गुंतवणूक केली असता आम्हाला 7.5 लाख रुपये 12 महिन्यानंतर उत्पादन मिळालेलं आहे. तर आता आपण पाहूयात त्यांची मोत्याची शेती कशी आहे ते.
काय नाव आहे मामा तुमचं?
दिनकर किशनराव बनसोडे,
गाव सारोळा.
सारोळा, तालुका जिल्हा Latur.
हा. हो. तुमचं?
राऊत विठ्ठल मुरलीधर, राहणार सारोळा, तालुका जिल्हा Latur.
हां. हां. काय केलंय तुम्ही हे? काय कसली शेती म्हणायचं याला?
हे मोत्याची शेती म्हणली जाते ह्याला.
बर. आणि मग तुम्हाला कशी काय कल्पना सुचली हे?
हे आम्ही यूट्यूबवर बघितल्यामुळं आम्ही असा समजलं की आम्हाला की सांगोला तालुक्यामध्ये एकानं केलेलं आहे म्हणून कळलं आम्हाला.
हो. हो.
कळाल्यानंतर आम्ही खास तिथं जाऊन शेतकऱ्याशी भेट घेतली. भेट घेतल्यानंतर आम्ही तिथे एक चौकशी केली त्यांना की बाबा तुम्ही कसं कसं केलं, काय काय केलं. तर त्यांनी म्हणले बाबा आमच्यापाशी शेततळं असल्यामुळं आम्ही हे आम्हाला करण्याचं सुचलं. आणि आम्ही म्हणलं बाबा मग तुम्ही ह्याचं काही सीझन काही घेतलं का, किती वेळ लागतो ह्याला घ्यायला म्हणजे उत्पन्न व्हायला. त्यांनी म्हणले की आम्हाला 12 महिने लागतात, 12 महिन्यामध्ये तुम्हाला पैसे मिळतात म्हणले, दामदुप्पट होतं असं म्हणलं त्यांनी. बरं, आम्ही म्हणलं बाबा त्यांना की बाबा तुम्ही टाकले होते किती, तर त्यांनी म्हणले आम्ही 17 लाखाचे टाकले होते. बरं, त्याचा वर्षाचा खर्च म्हणलं 12 महिन्याचा तर
नाही, आता हे मोत्याची शेती आहे, याला मुख्यतः लागतात शिंपले.
हां
हो.
हो शिंपले.
शिंपले. मग याला काय लागते आणखी? विहीर लागते, हौद करायला पाहिजे, शेततळं असायला पाहिजे, पाणी किती असायला पाहिजे?
नाही, शेततळंही चालतं,
हो.
आणि
विहीरही चालते आणि ही बी
बर.
टँकमध्ये
टँक बी चालते, पण टँकमध्ये उत्पन्न कमी भेटणार, विहिरीमध्ये उत्पन्न कमी भेटणार, म्हणजे आईस स्पेस जागा नसल्यामुळं तुम्हाला कमीच टाकावं लागेल, ते उत्पन्न कमीच भेटणार.
हो. होय, बरोबर. होय. हो. आता हे तुमचं शेततळं किती हजार लिटरचं क्षमतेचं आहे? कसलं शेततळं आहे हे?
हे
पाणी किती आहे या शेततळ्यात तुमच्या?
पाण्याचं आता तेवढं आम्हाला काय अंदाजा
एक अंदाजे
60 बाय 100चं शेततळ आहे
60 बाय 100चं क्षेत्र आहे,
60 बाय 100चं शेततळं आहे. हो.
आणि खोली 15 फूट आहे.
पण 15 फूट आहे.
हो.
तर पाण्याचं क्षेत्र आता तिथं किती आहे ती क्षमता ती आम्हाला तेवढं काही माहिती नाही.
होय. मग आता हे याला शिंपले लागतात, हं? तर तुम्ही कुठून आणता हे?
हो हो. आम्ही बीड जिल्हा
एजंट. हो.
पाटोदा
पाटोदा
हो.
इथे एजंट आहे, एजंट मार्ग
एजंटामार्फत.
एजंटामार्फत.
साधारणतः किती रुपयाला देतात ते?
त्यांनी 90 रुपयाला एक शिंपला देतात,
90 रुपये
शिंपला देतात. होय. आणि किती महिने यांना सांभाळलं पाहिजे?
12 महिने.
12 महिने.
बर. आणि ते कोण घेऊन जातंय का कुठल्या
तेच तेच
हो,
कंपनीशी तुम्ही?
तेच
तोच आपल्याला जो देतो
होय.
तोच घेऊन जाणार
त्याच्याशीच आम्ही अग्रीमेंट करतो त्याच्यावर घेऊन जाण्याचं
आणि हे किती महिन्यानंतर घेऊन जातोय?
12 महिने
12 महिन्यानं
12 महिन्यानंतर. कितीला नेतो साधारणतः?
360 रुपयाला.
अच्छा, एक शिंपला घेऊन जातात ते.
हां,
हो.
मग परवडणारं शेती आहे ना हे तुमची?
हो,
हो हो, परवडणारी शेती आहे. आणि एकतरी काही ही नाही साहेब, म्हणजे
कमी जागेमध्ये खर्च जास्त नाही,
बर बर हो.
खर्च जास्त नाही आणि मेहनतही नाही.
बर हो. मग तुम्हाला काय करायचे आता शेती दुसरी म्हणलं तर नांगरणी, कोळपणी, पेरणी अशी बाकी काम करत बसावं लागते.
कमी खर्च कमी मेहनतीत
इथं तुम्हाला काय करावं लागतं या मोत्याच्या शेतीमध्ये येऊन?
मोत्याच्या शेतीमध्ये आम्हाला फक्त 3 महिन्याला एक वेळेस आम्ही लिक्विड सोडतो त्याला
हं. हो हो
खाद्य म्हणून.
खाद्य म्हणून.
होय
त्याचं शेवाळं तयार होत आहे आणि शेवाळेच खाद्य त्याचं.
होय
आणि त्याच्यामध्ये आणखीन परत आम्ही मासेही टाकलेले आहेत.
हो. शेवाळ कुठून आणता तुम्ही?
ते लिक्विड
ती कंपनीतून मागूनच घेतो आम्ही साहेब बाहेरून.
लिक्विड टाकल्यामुळं ते शेवाळ निर्माण होतंय,
ते शेवाळ तयार होते.
हो हो हो
तेच त्याचं हे आहे.
हां, खाद्य
हो.
मग तुमच्या या शेततळ्यामध्ये मासेही मोठ्या प्रमाणात दिसू लागलेत. मग त्या शिंपले खात असतील ना, काय नुकसान काय होतंय का शिंपल्याला?
नाही नाही नाही, शिंपल्याला नुकसान काहीच नाही माशाचं.
नाही, काहीच नाही.
हा.
त्याला पूरक जे मासे असतात तेच मासे आम्ही टाकलेले.
होय. कसल्या प्रकारचे मासे आहेत हे?
ती चिलापी मासा आहे सर.
बरं, याच्यामुळे काय होते त्याला पूरक म्हणजे त्यांना काय मिळतंय?
ऑक्सिजन Oxygen
oxygen.
Oxygen स्वतःही घेतात त्यांनी त्यांच्यासाठी आणि शिंपल्यालाही ऑक्सिजन पुरवतात ते.
होय. बर. आता यातलं जे पाणी आहे किती दिवसाला बदलायला पाहिजे, कसं बदलता तुम्ही?
हे 2-3 दिवसालाही बदललं चालतंय, पण रेग्युलर रोज बदललं
होय. हो.
तरी चांगलं
तर सर्वात उत्तम.
अच्छा. मग तुम्ही कसा वापर करता याचा पाण्याचा? पिकालाही करता?
पिकाला.
हा.
हो हो, पिकाला करतो आम्ही.
आणि दुसरंही पाणी टाकत राहता.
हा,
हो हो.
बरं, हे जे शिंपले आपण सोडलेले आहेत त्याला वेळोवेळी तुम्ही काय कसं बघता, त्याचं नुकसान झालं आहे, त्याचं पोषण होतंय नाही होतंय कंपनी?
एक महिन्याला ते एजंटची ट्रिप असते, ज्यांच्या थ्रू आम्ही टाकलेलं असतं ते एक महिन्याला भेट देतात, त्याची चेकिंग करतात, आम्हाला त्याचं कमी जास्त प्रमाण सांगतात आणि त्याच्यामध्ये खाद्याचं पण कमी जास्त झालेलं ते पण सांगतात आणि आपल्याला काय करावं लागतं ह्याच्यानंतर ते पूर्ण आम्हाला प्रशिक्षण देतात त्याच्या.
होय. हो. होय. हो. होय. तुम्ही किती लॉट विकले आतापर्यंत, किती हे केलं?
आतापर्यंत आम्ही एक लॉटच दिलाय.
1 लाख
बर बर. मग त्यावेळेस किती गुंतवणूक केली होती?
आम्ही 3.5 लाखाची गुंतवणूक,
आम्ही 3.5 लाखाची केली.
बर. आणि मिळाली किती साधारणतः?
7 लाख रुपये.
7,00,054 ना
हां, 54.
मग ही चांगली आहे की ऊसापेक्षा ऊस पिकवायचं तर कुणाच्या तर मागे लागायचं आहे, बाकी सोयाबीन काढायचं असेल तर मजुराच्या मागे लागायचं आहे.
हो हो हो, प्रत्येक गोष्टीत दुसऱ्यावर आधारित आहे हे, परंतु ह्याच्यामध्ये तसं काही नाही.
होय होय हो. होय.
ह्याची पूर्ण ॲग्रीमेंट झालेली असल्यामुळं आपल्याला कसलीच भीती नाही त्याच्यात.
मग याला तुम्हाला कशी आयडिया सुचली, कोण सांगितलं तुम्हाला हे असली शेती करायला?
आम्ही युट्यूबवरून बघत बघत सर्च केलं, त्याच्यावरून माहिती घेतली आणि असेच आम्ही नवीन नवीन प्रोजेक्ट करण्याच्या तयारीत आहेत आणखी.
अरे वा. हो. बर. नाही, पण असं नाही का होणार हे तुमची फसवणूक? आता तुम्हाला दिले 90 रुपयाला, उद्या घेऊनच जाणार नाही ती कंपनी.
ॲग्रीमेंट केलेली आहे ना आम्ही.
अग्रीमेंट केलेलं असतं आम्ही ऑन पेपर.
असे अनेक अग्रीमेंट आहेत, अनेक कंपन्यांनी केलेले, पण बुडवतात करतात.
मग तसं आम्हालाही पहिल्यांदा वाटलंच, म्हणून आम्ही काय केलं, कमीत कमी गुंतवणूक केली.
होय. हं. बरोबर. हो.
म्हणजे का भरोसा येतो आपल्याला, म्हणून आम्ही 3.5 लाख, आता आमच्या जवळजवळ 15 लाखाची गुंतवणूक आहे.
आत्ता
आम्हाला विश्वास आल्यामुळं आम्ही गुंतवणूक वाढवली.
मग आता या क्षणाला तुम्ही किती शिंपले टाकलेलीत मध्ये आता?
जवळजवळ 10,000 शिंपले.
10,000 शिंपले आहेत का ते?
नग.
हा नग.
बरं, आता समोरचा एजंट घेऊन गेला नाही तर पर्याय तुम्हाला मार्केट माहिती असेल ना, बा यांनी नाही घेऊन गेला आणखी दुसरं कोण घेऊन जाऊ शकते म्हणजे विकत?
नाही, आम्ही बाकीच्या मार्केटचा आणखीन विचार केला नाही.
नाही नाही, यांनी जर फसवलं म्हणजे काही दगाफटका केला, याचं मार्केट कुठं आहे?
हा हा. त्याचं मार्केट म्हणजे हैदराबादमध्ये आहे सध्या, तर थोडं
त्याचा आम्ही आणखीन शोधात आहे
बर बर
आम्ही नॉलेज.
साहेब त्याच्या.
हा
बर बर.
हैदराबादला आहे म्हणते, गुजरातला आहे म्हणते, पण
हा
शोध घेतला पाहिजे ते.
शोधात आहे त्याच्या ह्याच्यात.
हा, आम्ही आहे शोधातच आहे त्याच्या.
हो.
तरी जोपर्यंत हा घेऊन जाणार आहे तोपर्यंत आम्ही यांच्याशी व्यवहार करणार आहे समजा.
बर. आता हे जे शिंपले आहेत किती मोती निघतात यात एका शिंपल्यामध्ये?
दोन.
2.
बर. आणि सध्या बाजारचं तुम्ही काय स्वरूप अभ्यास केलेला आहे की देशात एवढं उत्पादन होत आहे का? आता जास्त होईल उद्या चालून या मोत्याचं उत्पादन, तर तुम्ही मग अशा वेळी काय करणार?
नाही नाही,
डिमांड, मागणी आणि सप्लाय कसा आहे देशामध्ये सध्या?
ज्यावेळेस डिमांड वाढेल त्यावेळेसच.
होय.
आता पुरवठा कमी असल्यामुळं आम्ही ते व्यवसाय निवडलेला आहे.
बरोबर. होय.
ज्यावेळेस उत्पन्न जास्त वाढेल समजा ह्याच्यामध्ये, जनरल लोक सर्वसाधारण हे जर करायचा विचार केला, आम्ही त्याला पर्यायी आणखीन ह्याच्यामध्येच काय करता येते हे बघणार आहे.
होय. हो. होय. बरं, यात नुकसान झालं तर जास्तीत जास्त काय होईल नुकसान?
नुकसान ह्याच्यामध्ये होणारच नाही सर,
बरं, बरोबर आहे. हो.
नुकसानीचा विषयच नाही ह्याच्यात.
होय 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 होय.
विषयच नाही ह्याच्यात.
चांगली गोष्ट आहे. बरं, आता जे आता तुम्ही <clears throat> आता 10,000 टाकलेत ना शिंपले, यापैकी आता हे किती महिन्याचं आहे?
हो हो. 12 महिन्यात.
12 महिने
12 महिन्याचं. मग किती 10,000चे 10,000 याचं उत्पादन होईल?
नाही,
नाही नाही,
मग त्यात काही डॅमेज होते?
50%,
50% डॅमेज.
बर बर.
हो.
50% डॅमेज आम्ही धरूनच चालतो.
हे कोण ठरवतंय डॅमेज? ते कंपनीवाले?
ते हे जर आता समोर
आता आपण स्वतः
हो.
आपण खोलून बघितलं ना इथं त्या बेसवर.
होय होय. हो.
त्यांना आम्हाला दाखवत आहे ही डॅमेज माल म्हणून.
अच्छा. बर. प्रत्येकात दोन दोन मोती असतात म्हणजे ते.
हा हा,
म्हणजे या व्यवसायाला चांगलं संधी आहे, भविष्य आहे चांगलं ते.
चांगली संधी आहे.
सध्याच्याला तरी परिस्थिती चांगलेली आहे.
होय.
सध्या नवीन करणाऱ्यासाठीच फार छान आहे व्यवसाय.
मग <clears throat> नाही, तुम्ही बरंच हे केलंय, नाहीतर आता युट्यूबवर काय तर लोक बघत राहतात.
हो हो,
हो.
तुम्ही हे शोधलंय, हा धंदा शोधला.
फसवणूक करतात ना.
परत जिल्ह्यामध्ये आणखी किती ठिकाणी असं आहे?
नाही, जिल्ह्यामध्ये नाही, कुणाकडेच
Latur जिल्ह्यामध्ये तरी कुणीच नाही सर.
अरे वा, पहिलाच आहे तुमचा
नाही.
हो हो,
पहिला प्रयोग आहे.
हा प्रकल्प आहे.
पहिलाच आहे.
आता हे तुम्ही किती जणांनी एकत्र येऊन चालू केलेला आहे?
तिघ जणांनी मी
तिघ जण आहे.
बर बर. तिसरे कोण आहेत?
बनसोडे यादव म्हणून.
यादव बनसोडे म्हणून आहे.
बर बर. मग आता हे तुमचं भांडवल हे तिघांनी सेम टाकलेलं आहे
हो.
तसं नाही सेम, सेम नाही, जस त्याच्या
म्हणजे सध्या. हां हां.
शिंपल्यामध्ये,
परिस्थितीमुळे टाकलेलं आहे.
बर बर बर.
किंवा कुणाचे 1 लाखाचे, कुणाचे 50,000चे,
शिंपल्याचं हा
होय होय.
कुणाचे 2.5 लाखाचे असं. आणि त्याचं गणित घालून आम्ही गुंतवणुकीच्या हिशावर आम्ही हिस्सा
हो.
हिस्सा घेत असतो.
घेतो.
अच्छा, गुंतवणुकीच्या ह्याच्यावर.
हां,
हां,
बरं, या व्यवसायाला काही सीझन असतोय का? उन्हाळ्यात व्यवस्थित असतंय,
तसं काही
असतं थोडं
पावसाळ्यात असतंय, असं काही? हां.
थंड वातावरण पाहिजे फक्त.
उन्हाळ्यामध्ये डॅमेज जास्त, थंड वातावरण पाहिजे.
अच्छा, थंड वातावरण पाहिजे.
जुलै ते सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत चालतंय.
हो. बरं, यात कुणाला नुकसान करायचं आहे तुमचं म्हटलं तर नुकसान म्हणजे काय करतात? असं कापून नेणं वगैरे आता इतर शेतीचं पिकाचं आहे.
कापून नेलं बी
नाही, त्याचा काय उपयोगच होणार नाही ना त्याला.
हां, हां, हां.
त्याचा उपयोग होणार नाही, पण फक्त एखाद्याचं नुकसान जर करायचं जर म्हणलं तर तेवढं होऊ शकते, पण त्याचा फायदा काही होणार नाही.
बरं, हो. नुकसान होऊ शकतं. हो. बरोबर आहे. होय. मग शेतकऱ्यांनी आता जे आहे ना शेती परवडत नाही वगैरे म्हणतात, मग अशा वेगवेगळ्या स्वरूपाचं शेती म्हणजे असं वेगवेगळं करायला पाहिजे.
साईड धंदा, साईड बिझनेस केल्यानंतर शेती परवडते.
हो, करणं महत्वाचं आहे.
आतापर्यंत दुधाचं धंदा हा साईड धंदा असं म्हटलं जायचं.
हो हो.
हो
आता हा एक हे चांगला प्रयोग आहे.
नाही, हाच
हो,
हां, होय.
नाही, कोंबडी पालन आहे, बरेच शेतकऱ्यांना साईड बिझनेस.
मग त्यात कोंबडीमध्ये वगैरे रिस्क जास्त आहे, ते आजारपण वगैरे आहे,
प्रत्येक गोष्टीमध्ये रिस्क आहे.
रिस्क आहे.
आहे. हो.
रिस्क तर प्रत्येकातच आहे.
होय.
शेतीमध्ये सुद्धा रिस्क आहे.
हो.
निसर्ग आधारित शेती आहे आपली.
बरं, आता जिल्ह्यातल्या इतर शेतकऱ्यांना हे तुमचं मोत्याची शेती करायचं आहे, तुम्ही कोणी मार्गदर्शनासाठी आलं तर मार्गदर्शन करणार त्यांना?
हो, केव्हाही
हो हो, करतो,
बरं.
केव्हाही.
अवश्य करतो आम्ही.
मग त्यासाठी तुम्ही काय नंबर वगैरे सांगाल?
आम्ही नांदेड हायवे पशी
हो हो हो,
हो.
ते दाळमिले तिथे एक बोर्ड टाकलेला आहे.
होय. बर.
sarola रोडला एक बोर्ड टाकलेला आहे आणि आमच्या त्या प्लांटच्या इथं कोपऱ्यावर एक बोर्ड आणि त्याच्यावर तिघाचे नंबर आहे
इथं कोपऱ्यावर.
होय.
आणि सगळं व्यवस्थित.
बरं, तुम्ही आता हे बोर्ड वगैरे लावला आहे किंवा हे शेती केली आहे, तर कोण बाहेरचे येतात का? कोणी आलंय का चौकशी करायला,
येतात
हो हो,
बघायला, उत्सुकतेपोटी करतो म्हणायला वगैरे?
बरेच जण येऊन भेट देऊन गेलेत.
हो, बरेच जण येऊन गेलेत.
होय.
काही जणांचे चालू आहे म्हणजे करण्यासाठी
आता आमच्याकडे एकतरी खास मुंबईहून कोकणातला माणूस आलता सर, की बाबा तुम्ही कसे केला काय नाही आणि मलाही करायचे म्हणून.
होय. हो. बर बर. हो. बर.
आणि त्यांना आला आणि म्हणला तोपर्यंत मी
हो. हो.
आमच्या प्लांटमध्ये टाकणार.
तुमच्याकडे मी 2 लाखाचे टाकतो आणि ह्याचंच उत्पन्न 4 लाख होते मला, तर मी तिकडं भांडवल वापरतो म्हणून असं म्हणून टाकून गेला तो.
होय. हो. नाही, आता हे मोत्याची शेती आहे ना, याला काही शिंपल्याला गोडं पाणी, खारं पाणी याचा काही परिणाम
हां,
हा हा,
होतोय का? काय आवश्यक आहे, कसलं पाणी आवश्यक आहे?
पाणी गोड पाणी चांगलं,
पाण्याचं ऑक्सिजन लेवल तपासणं गरजेचं आहे त्याच्यात.
बर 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 बर.
हा, मग पाणी सुटेबल असेल
pH.
हो.
तर ते त्याच्यामध्ये सक्सेस होऊ शकतं.
नाही, आपण साधारणतः बघतो ना, शिंपले म्हणजे समुद्र वगैरे, मोठ्या नदी काठी वगैरे असं दिसतंय.
हो हो, समुद्रातच
हो हो,
तर ते खाऱ्या पाण्याचा आणि गोड्या पाण्याचा असं काही संबंध आहे?
काही काही संबंध
आपलं पाणी योग्य आहे या
काही काही सांग.
योग्य आहे.
शेतीला?
हा.
हो हो हो, योग्य आहे.
बर. Latur जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीची शेती ही पहिल्यांदाच निर्माण होत आहे. कोणतंही रिस्क नाही किंवा गारपीट झाली आहे, अतिवृष्टी झाली आहे किंवा शेतमालाला भाव मिळाला नाही, असं काही प्रकार नाही. अशा स्वरूपाची एक विश्वासार्ह आणि नाविन्यपूर्ण शेती बनसोडे यांनी केलेली आहे. असा प्रयोग महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी असेलही, पण त्यांनी Latur जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच हा प्रकल्प चालू केलेला आहे.
पहिल्या लॉटमध्ये त्याने 3.5 लाख रुपयाची गुंतवणूक करून वर्षाला 7.5 लाख रुपयाचं उत्पन्न मिळवलेलं आहे. आणि तो विश्वास पटल्यानंतर बनसोडे यांनी व त्यांच्या दोन सहकाऱ्यांनी अक्षरशः आज 15 लाख रुपयाची गुंतवणूक करून 10,000 शिंपले त्यात पोसले जात आहेत. सप्टेंबरमध्ये त्यांनी ते शिंपले टाकलेले आहेत. विशिष्ट कंपनीचे लोक त्यांच्याकडे दर महिन्याला 3 महिन्याला येतात आणि त्या शिंपल्यामध्ये ट्रीटमेंट करतात आणि ते घेऊन जातात. या बनसोडे आणि त्यांच्या मित्रांनी असा एक प्रयोग त्यांनी केलेला आहे की एक विशिष्ट पद्धतीचे मासे आहेत, त्यांनी त्या माशामध्ये हजारोच्या संख्येने बीजारोपण केलेलं आहे आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात ते मासे आहेत आणि त्या माशाच्या वावरमुळं शिंपल्याला ऑक्सिजन देखील मिळतो, हा एक त्याचा फायदा समजला जातो. आणि बनसोडे यांना मोत्याच्या शेतीसोबतच हजारोच्या संख्येने त्या शेततळ्यातून मासेही निर्माण होतात आणि अक्षरशः मोत्याची शेती तर आहेच आहे, सोबत मच्छी विक्री करून देखील त्यांना पैसा मोठ्या प्रमाणात मिळतो. राज्यामध्ये असं काही आम्ही बघितलं की एखाद्या छोट्या हौदामध्ये, टँकमध्ये किंवा एखाद्या टिपमध्येही अशा स्वरूपाचं मोत्याची शेती ही केली जाते. तर आम्हाला असं वाटतंय की या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आवाहन करतो की जे आता शेतीचं क्षेत्र अत्यंत थोडकं झालेलं आहे, तुम्ही कमीत कमी जागेत देखील अशा पद्धतीनं मोत्याची शेती ही करू शकता. अनेक तरुणांना देखील नोकरीच्या शोधात राहण्यापेक्षा किंवा एखाद्या मोठा उद्योग काढून रिस्क अधिक घेण्यापेक्षा तर अत्यंत फायदेशीर होईल असं आम्हाला वाटतंय. नमस्कार.
Audio Jungle.